कळंबोलीतून बेपत्ता झालेल्या 19 वर्षीय तरुणीची तिच्याच प्रियकराने खारघर येथील टेकडी परिसरात गळा आवळून हत्या केल्याचे व त्यानंतर स्वतः देखील जुईनगर रेल्वे स्थानकाजवळ लोकलसमोर उडी घेत आत्महत्या केल्याची घटना महिनाभरानंतर उघडकीस आली आहे. नवी मुंबई पोलिसांच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने खारघर टेकडी परिसरात 10 दिवस अथक शोध मोहीम राबवून तरुणीचा मृतदेह शोधून काढल्यानंतर या हत्या प्रकरणाचा उलगडा झाल्याची माहिती गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त अमित काळे यांनी दिली. या घटनेतील मृत वैष्णवी बाबर, वय वर्ष 19, ही तरुणी कळंबोली सेक्टर 1 मध्ये कुटुंबासह राहण्यास होती. तिची हत्या करणारा तिचा प्रियकर वैभव बुरुंगले, वय वर्ष 24, हा देखील कळंबोलीतच राहत होता. त्यांच्यात गेल्या काही दिवसांपासून दुरावा निर्माण झाला होता. वैभव 12 डिसेंबर रोजी वैष्णवीच्या कॉलेजमध्ये गेला होता. त्यानंतर त्याने तिला सोबत घेऊन खारघर टेकडीवरील दुर्गम झुडपात नेऊन तिचा गळा आवळून तिची हत्या केली.